नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक रेसिपी बघत आहोत. पौष्टिक म्हणजे काय? यामध्ये मी ज्वारी, बाजरी, नाचणीच्या पिठाचा उपयोग केलेला आहे. आजकाल मिलेट्सचा खूप प्रचार प्रसार चालू आहे. मिलेट्स म्हणजे काय? आपली ही मूळ तृणधान्य आहेत, फक्त ती लोप पावत गेली आणि आपल्याला माहीत नाहीत. या मिलेट्समध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, वरीचे तांदूळ यासोबत foxtail millet, little millet, pearl millet याचाही समावेश असतो. या मिलेट्सची माहिती, महत्त्व याच्या मी 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता. आणि याच मिलेट्सचा वापर करून आपण आज रेसिपी बनवत आहोत. तर इथे मी दुधी घेतला आहे आणि त्याचा थोडासा तुकडा काढून मी टेस्ट करून बघितला आहे. दुधी कधी कधी कडवट निघतो, त्यामुळे दुधीची रेसिपी बनवताना केव्हाही थोडासा तो टेस्ट करून बघावा, कडू असेल तर त्याचा वापर करू नये. एक दुधी मी घेतला आहे, तो स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याची हलक्या हाताने सालं काढून घेतले आहेत आणि 2 भाग करून आपण हा किसून घ्यायचा आहे. मी अर्ध्या दुधीचा वापर केलेला आहे. दुधी कोवळा असल्यामुळे त्यामध्ये बी देखील नाही, त्यामुळे मी असाच किसून घेतलेला आहे. या दुधीमध्ये मी 2-3 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा धने आणि 1 आल्याचा तुकडा टाकून हे जाडसर वाटण करून घेतलं आहे, ते यामध्ये टाकलं आहे. आणि 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरं टाकून घेतला आहे आणि 1 चमचा ओवा आपण हातावर क्रश करून याच्यामध्ये टाकत आहोत. बस एवढेच मसाले टाकून अगदी कमीत कमी मसाल्यामध्ये आपण ही रेसिपी बनवत आहोत. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण यामध्ये पिठं वापरणार आहोत, त्यामुळे मीठ थोडंसं आपण चवीपुरतं टाकायचं आहे. मी अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपण हे सर्व मसाले दुधीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये आपण या 3 धान्याच्या मिक्स पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे मी बाजरी, नाचणी, ज्वारीचं मिक्स पीठ माझ्याकडे भाकरीसाठी असतं. तुमच्याकडे फक्त ज्वारी, फक्त बाजरी किंवा फक्त नाचणीचं पीठ असलं तरी देखील चालेल. तर माझ्याकडे अशा पद्धतीनेच नेहमी भाकरीचं पीठ असतं, ते पीठ मी 1 वाटी घेतलेलं आहे. तुम्ही फक्त ज्वारी, फक्त बाजरी किंवा फक्त नाचणीचं सुद्धा घेऊ शकता. आणि यामध्येच मी मोठे 2 चमचे बेसन पीठ टाकून घेते आहे. ज्वारी, बाजरी, नाचणीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा टाकून घेऊ शकता. आपल्याला फक्त याला बाइंडिंग करण्यासाठी पीठं वापरायचे आहेत, पण आपण मिलेट्सची रेसिपी बनवत आहोत तर मी बाजरी, नाचणी, ज्वारीचं मिक्स असं पीठ आहे ते मी यामध्ये वापरलं आहे. सुरुवातीला आपण दुधीमध्ये किसलेल्या दुधीमध्ये सर्व पीठ मिक्स करून घेतलं आहे आणि यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यात मी 2 चमचे पाणी टाकून ते पाणी यामध्ये टाकलं आहे. आपण पिठं वापरलेली आहे तर तिखट मीठ आपण टेस्ट करून बघायचं आहे. मला तिखट थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे मी 1 चमचा तिखट आणि पाव चमचा मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून हे पीठ पुन्हा मिक्स करून घेतलं आहे. आपण थालपीठाला जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं पातळ आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला ज्या डब्यामध्ये प्लेटमध्ये तुम्हाला ही वडी बनवायची आहे किंवा ही रेसिपी बनवायची आहे त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे असंच पीठ आपण यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. प्लेन करून हाताने दाबून सर्व बाजूनी व्यवस्थित याच्यामध्ये थापून घ्यायचं आहे. आपण भजीपेक्षा घट्ट आणि थालपीठापेक्षा पातळ असं पीठ ठेवलेलं आहे. अशाच पद्धतीने पीठ ठेवलं तर आपली रेसिपी खूप छान बनते, पिठं छान शिजली जातात आणि व्यवस्थित ती कटसुद्धा होते. यावर मी आता पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत. तुम्ही पीठ मिसळता किंवा पीठ भिजवता तेव्हासुद्धा तीळ टाकून घेऊ शकता, पण मी वरून टाकलेले आहेत. थोडंसं टॅप करून आपण हे कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये स्टँड ठेवला आहे आणि हा डबा आपण यामध्ये ठेवायचा आहे. आणि मीडियम टू लो हीटवर आपण हे 10 ते 12 मिनिट आपण ह्याला वाफवून घ्यायचं आहे. पिठं आहेत त्यामुळे ती छान शिजली पाहिजेत, अजिबात कच्ची राहू नयेत म्हणून आपण याला मीडियम टू लो हीटवर 10 ते 12 मिनिटं छान वाफवून घ्यायचं आहे. मस्त वाफवलं गेलं आहे हे. याला आता आपण बाहेर काढून ठेवून देऊया आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. पूर्ण थंड झालेला आहे, मी याच्या वड्या पाडून घेते आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर एक लाईक तुम्ही जरूर करायचा आहे. वड्या कापून घेतल्यानंतर आपण त्याला सर्व वड्या एकमेकांपासून अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपण दुधी खिसून घेतलेला आहे. तुम्हाला यामध्ये आणखीन कोणत्या भाज्या टाकायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता, गाजर, सिमला मिरची वगैरे. सर्व वड्या मी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. गॅसवर पॅन तापत ठेवलेला आहे. मस्त आतमध्ये जाळी पडलेली आहे, छान वाफलले गेलेले आहेत, ताटाला अजिबात चिकटलेल्या नाही आहेत. आपण शॅलो फ्राय करत आहोत, तुम्ही फोडणी टाकून सुद्धा घेऊ शकता. कमी तेलामध्ये आपण राई जिरं टाकून कढीपत्ता टाकून याला फक्त फोडणीसुद्धा करून तुम्ही खाऊ शकता. मी शॅलो फ्राय करून घेते आहे. पॅनमध्ये मी तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि मीडियम टू लो हीटवर आपण ह्या सर्व बाजूने छान भाजून घ्यायच्या आहेत. मस्त खुसखुशीत होतात वरून आणि आतमध्ये एकदम छान मऊ अशा होतात.
5 ते 7 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त याला रंग आलेला आहे. खालच्या साईडने एकदम क्रिस्पी झालेले आहेत. अशाच आपण सर्व वड्या फिरवून फिरवून सर्व बाजूने छान भाजून घ्यायच्या आहेत. फक्त खालची आणि वरचीच बाजू न भाजता त्याच्या सर्व बाजू आपण भाजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण त्या उभ्या करूनसुद्धा त्याच्या कडा सगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. फक्त खालची आणि वरची बाजू तुम्ही भाजून घेतलात तर मधला भाग ओलसर लागेल खाताना, त्यामुळे आपण या सगळ्या बाजूने छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. मस्त रंग देखील आलेला आहे. असेच मी दुसरी बॅचसुद्धा भाजून घेते. अगदी थोड्या तेलात आपण ही रेसिपी बनवू शकतो. जरूर एकदा अशा वड्या बनवून बघा. रेसिपी आवडल्यानंतर तुम्हाला एक लाईक करायचा आहे तो विसरू नका. आणि अशा साध्या सरळ सोप्या रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्वात प्रथम नोटिफिकेशन मिळेल. ही चटणीसुद्धा अतिशय टेस्टी आहे. याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे, त्याची लिंक मी देते, तुम्ही जरूर चेक करा. वड्या आपल्या मस्त खुसखुशीत तयार झालेल्या आहेत आणि चटणीची रेसिपीसुद्धा जरूर पहा. ही कैरीची चटणी आहे, चवीला अतिशय टेस्टी आहे आणि व्यवस्थित ठेवला तर वर्षभर टिकते सुद्धा. वड्या आपल्या मस्त खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. जरूर एकदा करून बघा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक करा. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.